Pandurang Talekar, roll number सोळा. सर्वप्रथम मी शासकीय अध्यापक महाविद्यालय या वास्तूचे व येथे मला लाभलेल्या सर्व शिक्षकांचे, सहकाऱ्यांचे व प्रेमळ मित्रवर्गांचे आभार मानते. पंचवीस वर्षापूर्वी बी एडचा निकाल लागल्यानंतर प्रत्यक्ष आपल्या शिक्षकांना भेटून त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करता आली नव्हती, परंतु आज तब्बल पंचवीस वर्षांनी आपल्याच महाविद्यालयात आपले शिक्षक, सहकारी वर्ग व मित्र बघून आनंद गगनात मावेनासा झाला. गेले गेले कित्येक दिवस. येतोय का आवाज? कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही सगळेच जण जवळजवळ राबतोय. आमची ह्या तिकिटी जुलै महिन्यामध्ये आम्ही बुक केल्या आहेत आणि तेव्हापासून आम्ही हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोज मीटिंग, कॉल करणे आणि इतर जे काही आयोजन आहे ते करत आहोत. तर आज जे आपले शिक्षक, सहकारी वर्ग व मित्र बघून माझा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झाला आहे. एक शिक्षक म्हणून आम्हास आकार देताना तुम्ही जे आम्हा तुम्ही जे आमच्यावर संस्कार केलेत त्यातून आज मी एक चांगले शिक्षक तर झालेच, पण मुळात एक माणूस म्हणून तुम्ही दिलेली मूल्य जपत यशस्वी वाटचाल करीत आहे. आज स्नेहमिलनाच्या निमित्ताने या वास्तूशी संबंध असलेल्या सर्वांचा ऋणानुबंध अधिक घट्ट घट्ट होऊन आपल्या सर्वांच्या प्रदीर्घ अनुभवाचा उपयोग समाजासाठी कसा करता येईल याचा विचार करून तुम्हाला सर्वांना मी सदिच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. Thank you.